पुण्यातील वाकड परिसरामध्ये एका खेड्यागावातून एक तरुणी शिक्षण घेण्यासाठी आलेली होती आणि ती या ठिकाणी तिच्या एका मैत्रिणीबरोबर राहू लागली. मग या ठिकाणी मैत्रिणीबरोबर राहत असताना तिची जी दुसरी मैत्रीण आहे त्या मैत्रिणीच्या भावाबरोबर या तरुणीची ओळख झाली. मग ओळख झाल्यानंतर दोघा जणांची मैत्री झाली. मैत्री झाल्यानंतर दोघा जणांचं मैत्रीच्या प्रेमात रूपांतर झालं. मग प्रेमात रूपांतर झाल्यानंतर मोठ्या शहरामध्ये एकमेकांना भेटणं, बोलणं यामुळं अनेक जणांच्याकडे लक्ष देत नाहीत. पण मात्र त्या तरुणाच्या नेमकं मनात काय होतं, जेव्हा त्या तरुणीला समजलं होतं तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकलेली होती. कारण की घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपल्याला सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. पण मात्र या घटनेला सुरुवात होते ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यापासून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये राहणारी एक एकवीस वर्षीय तरुणी आहे आणि ही एकवीस वर्षीय तरुणी दोन हजार चोवीसमध्ये एअर होस्टेसचं शिक्षण घेण्यासाठी पुण्यामधल्या वाकड परिसरामध्ये गेलेली होती आणि ती त्या ठिकाणी तिचं एअर होस्टेसचं शिक्षण घेत होती. आता शिक्षण घेत असताना त्या ठिकाणी तिच्याबरोबर एक मैत्रीण होती आणि त्या मैत्रिणीच्या भावाबरोबर या तरुणीची ओळख झालेली होती. आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. या तरुणीनं तिच्या मैत्रिणीला किंवा तिच्या मैत्रिणीने या मैत्रिणीला काहीही या संपूर्ण प्रकरणाबद्दल सांगितलेलं नव्हतं. इकडं मात्र या तरुणीचं मैत्रिणीच्याच भावाबरोबर जमलेलं होतं आणि मग या संपूर्ण माध्यमातून जमल्यानंतर यांचं बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात वाढलं. मग बोलणं मोठ्या प्रमाणात वाढल्यानंतर तो जो तरुण आहे त्या तरुणानं या तरुणीला एका ठिकाणी एका लॉजवर भेटायला बोलवलं. मग आता लॉजवर कशाला जायचं, काय जायचं हे त्या तरुणीला समजू लागलं, म्हणून तिनं त्या तरुणाला विरोध केला की मी त्या ठिकाणी येणार नाही. मग जसा त्या तरुणीनं विरोध केला तसं या तरुणाने त्या तरुणीला धमकी दिली की तू जर आली नाही तर माझ्या जीवाचं बरं वाईट करेल, असं करेल, तसं करेल, अशा धमक्या त्या तरुणीला दिल्या. मग ना इलाजानं ती तरुणी त्या तरुणाबरोबर जवळच्या एका लॉजवर गेली आणि लॉजवर गेल्यानंतर त्या तरुणाने तिला धमक्या देऊन जबरदस्ती तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता हा प्रकार एकदा त्या ठिकाणी घडल्यानंतर पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं तो तरुण त्या तरुणीला कधी मित्राच्या रूमवर कधी लॉजवर नेऊ लागला आणि त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य करू लागला. मग आता एक दोन वेळा ही घटना घडल्यामुळं ती तरुणी मोठ्या प्रमाणात परेशान झाली होती, त्या तरुणाला विरोध करत होती. पण मात्र आता त्या तरुणाकडं त्या तरुणीचा नको तसा व्हिडिओ होता. लॉजमध्ये जे कृत्य केलं होतं त्या संपूर्ण प्रकरणाचा त्या तरुणानं, त्या आरोपीनं या संपूर्ण गोष्टीचा चित्रीकरण करून एक व्हिडिओ बनवलेला होता. मग त्या तरुणीनं विरोध केला तर त्या तरुणीला ते तिचा व्हिडिओ दाखवला आणि तिला धमकी दिली की जर तू आता इथून पुढं त्याचं ऐकलं नाही तर मग तो व्हिडिओ तो सोशल मीडियावर व्हायरल करेल, तिच्या आईवडिलांना पाठवेल, तिची बदनामी होईल. अशा धमक्या तिच्याच प्रियकरानं त्या तरुणीला दिल्या आणि तिला ब्लॅकमेल करत वारंवार तिच्यासोबत याच पद्धतीनं केलं. आता हा संपूर्ण प्रकार मोठ्या प्रमाणात घडत असल्यामुळं आणि त्या तरुणीला ही सगळी गोष्ट सहन होत नसल्यामुळं तिनं पुणे शहर सोडलं आणि ती थेट छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये वापस आली. वापस आल्यानंतर घडलेला प्र प्रकार घरी सांगितला आणि मग हे सगळं प्रकरण पैठण पोलीस ठाण्यामध्ये गेलं. तरुणीनं पैठण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता तक्रार दाखल केल्यानंतर शून्य एफ आय आर म्हणून या ठिकाणी नोंद करण्यात आली आणि त्याचा तपास करण्यासाठी तो तपास वाकड पोलीस स्टेशन पुणे यांच्याकडे वर्ग करण्यात आला. आता इथून पुढचा तपास वाकड पोलीस स्टेशनचे पोलीस करणार आहेत, कारण की त्यांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतलेली आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण करत असतो. पण मात्र समाजामध्ये कशा पद्धतीनं घडतंय, पूर्वी हे प्रेम व्यक्त करायला, प्रेमाची चिठ्ठी द्यायला सहा सहा वर्ष, पाच पाच वर्ष निघून जायचे. आता मात्र ऑनलाईन जमाना निघालाय, पाच मिनिटात दहा मिनिटात प्रेम होतं आणि ते प्रेम कशा पद्धतीनं कुठं जातं आणि त्यामधून कशा पद्धतीने घडतं हे तुम्हाला आता वेगळं सांगायची गरज नाही. ज्या पद्धतीने हे सगळं घडतंय याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.